आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे दीप अमावस्या. तर दीप अमावस्येला आपण आपले जे दिवे असतात जुने झालेले किंवा आपण रोजच्या रुटीनमध्ये जे वापरत असतो त्यांना आपण आजच्या या दिवसाला शांतता द्यायचं असतं, म्हणजे त्यांना आराम द्यायचा असतो. तर म्हणून मी जे जुने दिवे आहेत, जे धूपपात्र आहेत ते कशाप्रकारे स्वच्छ धुवून आणि कशाप्रकारे डेकोरेट केलेले आहे, तर आणखी तुम्हाला बरीचशी माहितीसुद्धा देणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर बघा, तर अमावस्या असो अथवा शनिवार असो, आपण आठवड्यातून एकदा तरी अशा प्रकारे आपल्या झाडांमध्ये धूप दाखविला पाहिजे, आपल्या घरातील स्वच्छता केली पाहिजे. अमावस्या ही मोठी आहे आता ही येणारी, आणि या दिवशी आपण आपल्या घरातील फरशी म्हणा किंवा जे आपले लाईट बल्ब असतात, फॅन असतात ते सुद्धा स्वच्छ करणं महत्त्वाचं आहे. आणि बघा, या दिवशी आपण आपल्या घरामधील जे काही दिवे असतात आपण बरेचसे ठेवून दिलेले असतात आणि काही वापरामधील असतात, तर अशी संपूर्ण जे दिवे आहे आपल्याला स्वच्छ धुवून पुसून काढायचे आहेत आणि काही खराब झाले असतील तर ते आपल्याला रिपेअरसुद्धा करायचे आहेत. तर माझ्या घरामध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत तर मी नेहमी यूज करत असते आणि त्याच मी कशाप्रकारे डेकोरेट केलेले आहे. तर तुम्ही गार्डनमधील फुलंसुद्धा बघू शकता, झाडांना कशाप्रकारे फुलं यायला लागलेली आहेत. श्रावण महिना आता सुरू म्हणजे होणार आहे उद्यापासून आणि बघा चाहूल लागताच आपल्या झाडांनासुद्धा अशा प्रकारे छान छान फुलंसुद्धा लागायला लागतातच. आणि आपल्या गार्डनमध्ये आपण नेहमी काळजीपूर्वक जर त्यांची देखरेख जर केली तर आपल्या झाडाला अशी सुंदर सुंदर फुलं आपण बघत असतो. तर बघा, आषाढ महिन्यातला हा शेवटचा दिवसच मानता येईल, कारण उद्या अमावस्या आहे आणि मग अमावस्या असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी ह्या करायच्या आहे. जे पितळी दिवे आहेत ते सुद्धा स्वच्छ करायचे आहेत. तर बघा, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, परंतु वेळेअभावी मी तुमच्यासोबत बऱ्याचशा गोष्टी शेअर करू शकत नाही. पण आता जे जे मी घरामध्ये करत असते त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे डाळिंबाचं झाड बघू शकता, याला भरपूर फुलं आलेली आहेत, परंतु काय झालं आता याची ग्रो बॅग ही छोटी पडायला लागलेली आहे.
तर चालला आहे विचार की याला आता मोठ्या कुंडीत म्हणा किंवा ग्रो बॅगमध्ये शिफ्ट करायचं आहे, कारण खतं पाणी दिल्याशिवाय यांची फळं मोठी होणार नाही. तर बघा, अशा प्रकारे माझं गार्डनसुद्धा आहे. तर ड्रॅगन फ्रूटलासुद्धा भरपूर फुलं कळ्या आलेली आहेत आणि काही ड्रॅगन फ्रूटसुद्धा लागलेली आहे. तर बघा, हे झाड अगदी खूप मोठं नाही, छोटंच आहे, परंतु याला बघू शकता अशा प्रकारे कळ्या आलेली आहेत आणि काही ड्रॅगन फ्रूटसुद्धा लागलेली आहेत. तर बघा, हे एक आहे आणि काही पिकलेली आहेत. तर आम्ही अशा प्रकारे आज हे तोडून घेणार आहे. तर मागच्या वर्षीपासून आमच्या या झाडाला ड्रॅगन फ्रूट्स मला म्हणजे खायला मिळत आहे. तर मागच्या वर्षी 3च आले होते, परंतु ह्या वर्षी जास्त कळ्या आलेल्या आहेत. परंतु हे झाड आता जास्त काही याला काळजीसुद्धा घेऊ शकत नाही, कारण खाली जे ग्रो बॅग आहे तीसुद्धा याला अपुरी पडायला लागलेली आहे. तर चेंज करायचं म्हटलं तर या झाडाला काटे असतात, त्याच्यामुळे बघू आता कसं काय हे शिफ्ट करता येईल. तर अशा प्रकारे बघा, मी पूर्ण टेरेसवर आज धूप पसरवलेला आहे जिकडे तिकडे, म्हणजे घरामध्ये आणि बाहेर. शनिवार होता आणि बघा, आपण अमावस्यालासुद्धा अशा प्रकारेच करायचं आहे. दीप अमावस्या ही खूप मोठी अमावस्या आहे. आपल्या पितरांनासुद्धा आपण त्यांना त्यांचे आपल्याला जर आशीर्वाद पाहिजे असेल तर आपण दक्षिण दिशेकडे त्यांचं मुख करून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर शक्यतो हा गव्हाच्या पिठाचाच करायचा आहे आणि आपल्या मुलांनासुद्धा ओवाळायचं आहे या दिवशी. अशा बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत आपण दीपामावस्येला करत असतो, परंतु माहिती तर द्यायची होती, पण म्हटलं आता घरात पण मला बरेचसे बदल करायचे आहेत, तर ते बदल करत असताना वेळ मिळत नाही, म्हणून म्हटलं चला आता आपण जे काही बनवलेलं आहे, जे काही डेकोरेट केलेलं आहे तुमच्यासोबत शेअर करूया. तर आपल्या घरामध्ये अशा भरपूर वस्तू ज्या असतात आपण कलरिंग करू शकतो, त्यांना काही लेस वगैरे वापरून त्या नवीन पद्धतीने तयार करू शकतो. तर फेविबॉन्डचा वापर करून मी लेस चिपकवत असते आणि अशा प्रकारे ॲक्रेलिक कलर्स आहेत, तर हे आपण वापरू शकतो. अगदी ऑइल पेंट जास्त वेळ म्हणजे लवकर सुकत नाही म्हणून ॲक्रेलिक कलरच वापरलेला आहे. आणि ही दिवे आणि धूप पात्र बघा कशी झालेली आहेत. आणि हे जे आहे तर हे माझं दिवा ठेवण्याचं घर आहे. तर हे काही दिवसांपासून खराब झालं होतं म्हणून मी साईडला टाकून दिलं होतं. त्याचा जो डोअर आहे तो मी काढून टाकला आणि अशा प्रकारे त्याला डेकोरेट केलेलं आहे. तर याच्यामध्ये बदल म्हणजे मी फक्त थोडीफार लेस वगैरे चेंज केली आणि त्या ठिकाणी गोंडे लावलेले आहेत. आणि हे धूपपात्र बघा अशा प्रकारे आहे. तर दोन आहेत असे, दिवा लावायचा आहे हे एक आणि एक धूप आहे. तर ह्यांचेसुद्धा लेस वगैरे खराब होऊन हे सुद्धा कलर म्हणजे खराब झालेला होता. तर यालासुद्धा म्हटलं चला आपण आता डेकोरेट करूया. तर बघा, ज्यावेळेस कलरिंग वगैरे करतो तर आपण मनात तर आपल्या असतं वेगळं, पण आपण ज्यावेळेस पूर्ण करतो तेव्हा थोडंफार बदलून जात असतं. तसंच माझं काही झालेलं आहे. तर मी कुठलीही वस्तू ज्यावेळेस कलरिंग करायला घेते तर थोडं वेगळं असतं, नंतर वेगळं होऊन जातं. आता बघा, हे या ठिकाणी एमसीलचा वापर करून मी डिझाईन तयार केलेली आहे. तर अशा प्रकारे एमसील मिळतं, तर ते दोन्ही एकत्र करून आपण एक गोळा तयार करायचा आणि अशा प्रकारे आपल्याकडे साचे आता भरपूर मिळायला लागलेले आहेत. तर हे ऑनलाईन मागवलेलं आहे. तर आपण जे चेहऱ्याला लावतो ती पावडर वापरते मी. तर हा डबा खूप जुना आहे, तर टाकून दिलेला होता पावडरचा, तर तोच इथे वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण जे काही आपलं मोल्ड असतं त्याच्यामध्ये थोडी पावडर टाकायची आणि हा असा गोळा तयार झालेला आपण त्याच्यामध्ये लावायचा आणि त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे प्रेस करायचं, म्हणजे ती डिझाईन अगदी छान प्रकारे बाहेर निघून येते आणि आपण हव्या त्या ठिकाणी अशा प्रकारे डिझाईन केलेल्या वस्तू म्हणजे लावू शकतो. तर बघा, अशा प्रकारे एमसील लावून मी हे तयार केलेलं आहे. तर हे धूपपात्र तयार झालेलं आहे. आणखी एक आहे. तर बघा, यांचे मी कलर सुरुवातीला असे दिले होते, नंतर ते बदलून टाकले. आणि हे एक दुसरं धूपपात्र आहे, तर हे लाकडी आहे. ह्याचा वापर फार झाला होता, तर हे काळं दिसायला लागलं, तर मला ते आवडत नव्हतं, म्हणून मी त्यालासुद्धा चेंज करणार आहे. आणि ही कमळाची काही पंत्या आहेत, दिवे आहेत. तर बघा, दीप अमावस्या अशी एक अमावस्या आहे, तर यामध्ये आपण पितळी दिवे तर स्वच्छ धुतोच, त्याचबरोबर आपण दीपावलीला इतर दिवसांमध्ये जे काही आपले दिवे असतात ना ते सुद्धा धुवून त्यांना स्वच्छ करून त्यांचंसुद्धा पूजन केलं पाहिजे. अगदी तुम्ही लावत जरी नसाल तरी आपण नुसतं स्वच्छ धुवून त्यांची पूजा जरी केली तरीसुद्धा चालू शकतं. तर बघा, आपल्याकडे जे काही कुठलेही दिवे असतील ते तुम्ही काढा, स्वच्छ धुवून टाका आणि त्यांचेसुद्धा पूजन करा. तर बघा, आपल्याकडे धूपपात्र असतात, बऱ्याचशा गोष्टी अशा असतात, त्यांनासुद्धा आजच्या दिवसाला मान असतं. तर दीपपूजन असं आहे की आपण अग्निशिवाय कुठलंही कार्य करत नसतो आणि आजचा दिवस खूप महत्त्वाचा असतो, म्हणून आपण या सर्व काही गोष्टी केल्या पाहिजे. तर बघा, हे एक धूपपात्र चिनी मातीचं आहे, तर हे खूप खराब झालं होतं, थोडंसं एका ठिकाणी क्रॅकसुद्धा झालेला आहे. तर बऱ्याच दिवसापासून हे सुद्धा मी ठेवून दिलं होतं. तर यालासुद्धा डेकोरेट करायचं होतं, याचा लुक बदलवायचा होता, तर मी अशा प्रकारे ॲक्रेलिक कलर दिलेला आहे. तर माझ्याकडे हा कलर पुष्कळ होता, म्हटलं चला आपण हाच देऊया. तर याला कॉम्बिनेशन म्हणून व्हाईटचा वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे मी फुलं तयार करून घेतली आणि बघा, आपल्यावर असतं आपण कशा प्रकारे डेकोरेट करू शकतो. अगदी मनामध्ये आपण ठरवलं तर बघा अशा प्रकारे सुद्धा ते तयार होऊ शकतं. तर बघा, ते आधी सुरुवातीला कसं होतं आणि आता कसं झालेलं आहे. तर ह्याच गोष्टी मेन असतात की आपल्याला थोड्याफार काही आयडियाज असल्या तर आपण त्या वापरून अगदी छान प्रकारे तयार करू शकतो. तर माझे जे काही संपूर्ण दिवे होते ना ते मी सुरुवातीला सगळे व्हाईट करून घेतले. तर पहिला कोट दिलेला आहे व्हाईट याचा. तर व्हाईट ॲक्रेलिक कलर हा मी खूप मोठी बॉटल आणलेली आहे आणि तीच सगळ्यांना वापरत असते. तर अशा प्रकारे मी एक स्टूल्स आहेत हे, तर फोमचं आहे, तर याच्यानेच दिलेलं आहे. तर अगदी आपल्याला ब्रश न वापरता अशा प्रकारे आपल्याला जर मिळाले तर त्याचा वापर करून आपण कलर करू शकतो.
तर हे सगळे सुकतपर्यंत मी दुसरं आता काम करणार आहे, ते म्हणजे याला लेस लावणार आहे. तर हा सिंगल कलर दिल्यानंतर मला ते थोडं म्हणजे असं रिकामं वाटत होतं, तर म्हटलं चला आपण याला लेस लावूया. तर अशा प्रकारे मी डबल लेअरप्रमाणेच त्याला लेस लावून घेतलेली आहे. तर ही चमकीची लेस आहे आणि फेविबॉन्डच्या साहाय्याने सगळं पूर्ण जो म्हणजे हा धूप पात्राचा भाग आहे त्याला चिटकवून घेतलं. तर हा लाकडी आहे, अगदी साधा सिंपल होता, पण याला थोडा असा लुक बदलवण्यासाठी मी अशा प्रकारे तयार केलेला आहे. पूर्वी आपण बरेचसे जण कंदील वापरायचो, तर त्यालासुद्धा मी डेकोरेट केलेलं आहे. तर पुढे बघूच आपण कशा प्रकारे केलेलं आहे. तर बघा, ही सगळी जी वस्तू आहेत तर अशा प्रकारे थोडंफार कलरिंग वगैरे करून काही डेकोरेट झालेलं आहे. आता मला पुढील जो कोट द्यायचा आहे तो म्हणजे गोल्डनचा, तर गोल्डन सेट द्यायची आहे. तर ॲक्रेलिक कलर होते हे सगळे आणि हे जे आहे तर हा ऑइल पेंट आहे. तर अशा प्रकारे डब्बा मिळतो, तर तो मी बऱ्याच दिवसांपासून मागवून ठेवलेला आहे. तर आता मी हाच गोल्डन कलर या ठिकाणी देणार आहे, कारण हा जो गोल्डन कलर आहे तर अगदी गोल्डन सारखा दिसतो आणि आपण पावडर फॉर्ममध्ये जो आणतो तर त्याचा थोडा कलर वेगळा होऊन जातो, डल दिसतो, काळपट. तर म्हणून मी हा ऑइल पेंट इथे वापरलेला आहे. आणि अशा प्रकारे प्रत्येक दिवे म्हणा किंवा ज्या काही वस्तू बनवलेल्या आहेत तर अशा प्रकारे मी वरच्या साईडला बघू शकता गोल्डन कलर दिलेला आहे. तर या गोल्डन कलरमुळे ह्या दिव्यांचं जे लुक आहे तो बदलून गेलेला आहे. आपल्याकडे ज्या पंत्या आहेत त्या पंत्यासुद्धा आपण अशा प्रकारे डेकोरेट करू शकतो. तर ही कमळाची फुलं बऱ्याच दिवसांपासून होती माझ्याकडे, तर तीसुद्धा मी कलर करून झालेली आहे. त्याच्यानंतर हे ऑनलाईन मागवलेले मिशो ॲपवरचेच दिवे आहेत. तर बघा, हे असे व्हाईट कलरमध्ये होते. तर त्याच्यानंतर मी ह्यांनासुद्धा कलर केलेला आहे. तर पिंकमध्ये आणि व्हाईट वरतून शेडिंग केलेली आहे. तर बघा, ज्या काही वस्तू आहेत त्या सगळ्या अशा प्रकारे तयार झालेल्या आहेत. तर जे हत्ती होते माझ्याकडे, हत्तींचे दिवे, हे सुद्धा बऱ्याच वर्षांपूर्वीचे आहेत. तर साधारणतः 8-9 वर्षे झाले असतील, तर त्यांनासुद्धा मी कलर केलेला आहे. तर ज्या ज्या वस्तू आहेत आपल्या ह्या खूप जुन्या असतात, पूर्वीच्या असतात, तर आपण त्या अशा प्रकारे जर डेकोरेट केल्या किंवा त्यांना नवीन लुक जर दिला तर त्या परत नवीन होऊन जातात. आणि आजकाल तर डेकोरेशनला खूप महत्त्व आहे आणि आपण बघतो किती नवनवीन वस्तू बाजारामध्ये मिळायला लागलेल्या आहेत. तर छोटंसं चौरंग होतं, तर हे खराब झालं होतं, यालासुद्धा मी कलर केलेला आहे. तर गोल्डन कलर दिलेला आहे ऑइल पेंटमधील. तर बघा, हे सुद्धा खूप सुंदर तयार झालेलं आहे. तर अगदी खूप खराब झालेल्या वस्तू आपण चांगल्या प्रकारे बनवू शकतो. तर हे जे दिवा लावण्याचं घर आहे तर यालासुद्धा मी काही मिरर्स लावलेले आहेत, काही गोंडे, काही मोती लावलेले आहेत आणि काही ठिकाणी लेसचा वापर केलेला आहे आणि व्हाईट ॲक्रेलिक कलरसुद्धा दिलेला आहे. तर अशा प्रकारे हा तयार झालेला आहे. तर तिन्ही साईडनी याला काच आहे आणि फ्रंट साईडनी काच नाही, तर ती काच मी काढून टाकलेली आहे. त्याच्यानंतर मी बघू काहीतरी बनवेलच, कारण ती काच जी आहे ती निघून चालली होती, तर मी तो डोअरच काढून घेतला. कारण आपण ज्या वस्तू घेतो तर त्या थोड्याफार खूप स्ट्रॉंग नसतात कधीकधी. तर त्याच्यामुळे ती म्हणजे ज्यावेळेस मी घेतली तर वाटत होतं की जास्तीत जास्त टिकेल, परंतु ते निघून गेलं. तर मी अशा प्रकारे तो काढून टाकला आणि तिन्ही साईड आता बाकी आहेत. तर अशा प्रकारे छान डेकोरेट केल्यामुळे तो सुद्धा सुंदर झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण याच्यामध्ये दिवा लावू शकतो. आणि हा कंदील बघू शकता, जुना होता तो आता नवीन झालेला आहे. तर पूर्वी 2 वर्षापूर्वी मी याला कलर केला होता, तर तो डल झाला होता. आता म्हटलं चला याला थोडंफार नवीन बनवूया. तर काही मिररसुद्धा लावलेले आहेत त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे मी ज्या जुन्या वस्तू आहेत त्या नवीन केलेल्या आहेत. आणि ह्या पंत्या ज्या आहेत तर मी दरवर्षी कलर करत असते. तर ह्या मोठ्या पंत्या आहेत, तर याच्यामध्ये मी खडेमिठाचा दिवा लावत असते. तर आपण प्रत्येक अमावस्येला, शुक्रवारी अशा महत्त्वाच्या तिथींना आपण हा दिवा लावू शकतो. तर याचासुद्धा व्हिडिओज आपल्या चॅनलवर आहे. तर ही कमळाची जी फुलं आहेत ही तर खूपच सुंदर आहे. याचं एक पान खराब झालं होतं, म्हणजे तुटून गेलं होतं, ते सुद्धा मी एमसीलनी जोडलं आणि अशा प्रकारे हे यांनासुद्धा कलर वगैरे करून झालेला आहे. तर कलर कॉम्बिनेशन करत असताना आपण रिअल दिसतात ना त्याप्रमाणे जर केलं तर आपली वस्तू ही खूप सुंदर दिसते. तर बघा, कमळाचा जो कलर आहे तोच यांना दिलेला आहे आणि मध्ये ज्या पंत्या आहेत त्यांनासुद्धा मी थोडंफार असंच केलेलं आहे. तर ह्या पंत्यासुद्धा मी खूप आवडीने मागवल्या होत्या. तर एक थोडी तुटून गेली होती खाली, तर त्यालासुद्धा मी एमसील लावून जोडून घेतलं आणि पुन्हा ह्या नवीन झालेल्या आहेत. तर आहेत ना आपल्या आयडियाज खूप सुंदर. तर आपण अशा छोट्या मोठ्याच आयडियाज वापरून आपल्या घरातील वस्तू जुन्या ह्या नवीन कशा करू शकतो. तर असंच आपलं हे चॅनल आहे, म्हणून आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा, हे हत्ती जे आहेत तर हे सुद्धा बऱ्याच वर्षांपूर्वीचे आहेत. तर रेड कलरमध्ये होते सुरुवातीला, तर नंतर आम्ही व्हाईट आणि गोल्डनचा सेट केला होता, पण आता याला थोडं मी बदलणार आहे. याच्यामध्ये थोडंफार ग्रीन सेट दिलेला आहे आणि आता जी सोंड आहे त्या ठिकाणी मी मिरर लावून घेतलेले आहेत. तर याच्यामुळे सुद्धा अगदी ते सुंदर दिसायला लागलेले आहेत. तर आहे ना ही सुद्धा आयडिया चांगली. त्याच्यानंतर हे घर आहे तर धूप पात्राचं आहे. तर हे लाकडीचं मी घेतलेलं होतं. तर बघा, म्हणजे खराब झालं होतं तर मी ते बऱ्याचदा वापरायची तरीसुद्धा, पण ते छान वाटायचं नाही, म्हणून म्हटलं चला आपण यालासुद्धा नवीन करूया. तर अशा प्रकारे मी हा थोडासा कॉपर टाईप कलर आहे तर तोच दिलेला आहे आणि गोल्डन लेस लावलेली आहे आणि जे उघडायचं आहे तर त्या ठिकाणीसुद्धा गोल्डन कलर वापरलेला आहे. तर यामुळे सुद्धा माझी ही धूपदाणी अगदी नवीन झाली. आणि ही तर तुम्ही बघितलीच होती की याचासुद्धा कलर खूप सुंदर दिसत आहे. आणि यालासुद्धा मी बऱ्याच ठिकाणी म्हणजे व्हाईट कलर दिलेला आहे, काही डॉट गोल्डनमध्ये सुद्धा दिलेले आहेत. तर बघा, हे थोडं क्रॅक झाल्यामुळे मी काय ठेवून दिलं होतं, आणि मधूनसुद्धा थोडं खराब झालं होतं, तर म्हटलं चला आता याला कलर केल्यावर हे अगदी नवीन तयार होईल आणि आपण पुन्हा वापरू शकू. तर बघा, अशा बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या घरातीलच खराब झालेल्या होत्या काही, तर त्याचा मी वापर अशा प्रकारे नवीन पद्धतीने केलेला आहे. आणि यांनासुद्धा अगदी म्हणजे एमसीलचा वापर करून, काही मिरर्स लावून, काही कलर वापरून नवीन तयार करून घेतलेले आहेत. आता सर्व हे जे धूपदाणी वगैरे आहेत तर ह्या काही पणत्या आहेत, काही मातीच्या आहेत, काही लाकडी आहेत, तर अशा बऱ्याचशा गोष्टींमध्ये होत्या त्या. आणि हे जे आहे तर हे एक मेटल आहे आणि मेटलचंच मी ऑनलाईन मागवलेलं होतं. तर याला काही कलर करायचा नव्हता मला, फक्त जे फुलं आहेत त्यांना फक्त व्हाईट कलरमध्ये डॉट दिलेला आहे कुठे कुठे आणि अशा प्रकारे स्वच्छ धुवून टाकली. म्हटलं उद्या आपल्याला तेवढंच कमी काम पडेल. तर अशा प्रकारे आजचा हा पूर्ण माझा व्लॉग होता. तर तुम्हाला तो कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.